श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियांका. आज श्री स्वामी समर्थ सारामृत पारायणाचा पहिला दिवस होता. घर स्वच्छ करून देवपूजा केली आणि मग पारायण सुरू केले. पारायण करण्याआधी मी संकल्प केला, मग मी पारायण करण्यास सुरू केले. पारायण करताना सुख, शांती, प्रसन्न वाटलेच, पण पारायण करताना अलगद माझे डोळे पाणवले. खरंच स्वामी सर्वस्व आहेत, त्यांच्याकडे आपोआप व्यक्त होतो, हा मला आलेला अनुभव आहे. आणि हो, पारायण करण्याआधी स्वामींनी माझी परीक्षा घेतली, ते कसे ते मी तुम्हाला माझे संपूर्ण अध्याय वाचन झाल्यानंतर सांगणार आहे. तर अशा प्रकारे माझा पहिला दिवस संपन्न झाला. प्रसन्न वाटले, शांती, सुख, समृद्धी वाटतेच, तितकंच आपल्या डोळेही पाणवतात. हा माझा अनुभव आलेला होता. स्वामींना नैवेद्य दाखवला, घरच्या देवांना नैवेद्य दाखवला. असा माझा गेला पहिला दिवस. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.